आणि हे हिच्या चेहऱ्यावरती जे इथं उठलं होतं, तर ह्या एवढासा एकदम बारीकसा असं टिकलीसारखा इथे स्पॉट होता, तिथून आता एवढं पसरलं आहे.
तर तिच्या <clears throat> इथे एक स्पॉट उठला आहे, तो आता त्याच्या हातापायावरती पण उठलेला आहे. मग त्याची ट्रीटमेंट चालू आहे. ॲक्च्युली किती दिवस झालं आता, एक आठ तारखेला काय सहा तारखेला, म्हणजे ऑलमोस्ट महिना झालेला आहे आता. नाही, प्रॉब्लेम काय आहे, समाज बोलतोय हा मेन प्रॉब्लेम आहे. तर हा जर समाज तुम्हाला बोलू नये असं वाटत असेल किंवा त्याच्यामुळे तुमच्या मनावर काय परिणाम होत असेल तर तुम्ही नक्की ट्रीटमेंट करून घ्या.
पण फरक पडतोय तर ट्रीटमेंट करून घ्यायची. आता हे असं पसरत होतं बरंचसं, ते आता बऱ्यापैकी कवर झालं आहे, कारण हा जो कलर जो तुम्हाला दिसतोय आता आता एकदम पूर्ण रेडिशन या स्किनशी मिळता जुळता होतोय.
मित्रांनो, सकाळचे साडेनऊ वाजलेत. गुड मॉर्निंग, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी आता चालू आहे निपाणीला दवाखान्यासाठी. दवाखान्यासाठी कारण आपल्याकडं आता आज वाईफचं ब्लड टेस्ट आहे, आणखीन काही टेस्ट दिलेत. ॲक्च्युली मागच्या वेळेला पण मी एका दवाखान्यामध्ये गेलो होतो, तिथला व्हिडिओ तुम्ही बघितला असाल. ज्यावेळी वाईफ माझी ह्या व्हिडिओमध्ये आले किंवा आता बरेच दिवस झालं आले नाही, तर तिच्या <clears throat> इथे एक स्पॉट उठला आहे, तो आता त्याच्या हातापायावरती पण उठलेला आहे. मग त्याची ट्रीटमेंट चालू आहे. ॲक्च्युली किती दिवस झालं आता, एक आठ तारखेला काय सहा तारखेला, म्हणजे ऑलमोस्ट महिना झालेला आहे आता. तर थोडाफार फरक आहे, पण त्यांनी काहीतरी टेस्ट करायला दिले, तर मग ते टेस्ट करायचे आहेत. आता हा एक असा आजार आहे, आजार म्हणण्यापेक्षा एक एक अशी समस्या आहे <clears throat> की स्त्री असो पुरुष असो यांना आता ही आजकाल उद्भवते. त्याला कारणं बरीचशी असू शकतात, जेवण, आहार किंवा त्याच्यामध्ये मिळणारं प्रोटीन वगैरे त्याची कमतरता, किंवा आता आमच्या डॉक्टरांनी जे त्या ज्याच्याकडे ट्रीटमेंट चालू आहे त्यांनी सांगितलं होतं की जे रंगद्रव्य असतं तुमच्या ते तयार करणाऱ्या ज्या पेशी असतात त्या तिच्या जिथं पांढरं झालं आहे तिथल्या त्या पेशी मरतायत, त्याच्यामुळे ते कलर तयार होत नाही, त्याच्यामुळे स्किन तुमची पांढरी पडते. मग मी या डॉक्टरांना याच्याबद्दल विचारलं होतं ती कोड वगैरे असा काय प्रकार आहे, तर तो कोड नाही आहे बोलतात. स्किनचे ॲलर्जीज असतात, कोडमध्ये पण भरपूर फरक असतं, प्रकार असतात. ते एक ॲलर्जी आहे, त्याच्या ज्या शरीरातली जी रंगद्रव्य निर्माण करणाऱ्या पेशी आहेत त्या मरतायत आणि त्याच्यामुळे तिचा जो स्किनचा कलर आहे तो व्हाईट होतो आहे. व्हाईट म्हणजे हलकासा, एकदम पूर्ण व्हाईट नाही आहे, पिंकिश रेडिश या टाईपचा कलर होतो आहे. मग तो पसरत चालला आहे. मग त्याच्यावरती काहीतरी उपाय करायचा म्हणून आता हे बऱ्याच लोकांनी सजेस्ट केलं आणि त्याच्यानंतर आम्ही होमिओपॅथी, आपण आयुर्वेदिक उपचार करून घेतो आहे, होमिओपॅथी नाही, आयुर्वेदिक उपचार करून घेतो आहे. फरक आहे, एका महिन्यामध्ये बराचसा फरक वाटला, त्याच्यामुळं आता आपण ट्रीटमेंट कंटिन्यू करतो आहे. आपले व्हिडिओ बघणारे बरेचसे असेल ज्यांच्या घरामध्ये पा नातेवाईकामध्ये वगैरे असं कोणाला तरी समस्या असू शक असू शकते. पण आता हा जो व्हिडिओ करणार आहे मी आज, तो तिच्या रिलेटेड असणार आहे की अशी समस्या येते, त्याच्यामुळे घरी साहजिकच प्रॉब्लेम होतात. एक स्त्री दुसऱ्या स्त्री याच्यामध्ये प्रॉब्लेम्स होतात, पै पाहुण्यांच्यामध्ये प्रॉब्लेम होतात.
शेजारचे वगैरे तुम्हाला माहिती आहे ही असं काय उठलं काय उठलं, या अशा बऱ्याचशा गोष्टींचं एक चर्चेला उधाण येतं ह्या गोष्टींच्यामुळं साहजिकच आहे. आणि त्याच्यामुळे काय होतं, ज्याला जे उठलंय ते जो आजार झाला किंवा स्किनचा काय प्रॉब्लेम झाला आहे त्याचं मनोबल खचतंय, त्याला कुठेतरी ते एम्बॅरेसिंग वाटतं, लाजीरवाणं वाटतं, चार चौघात जायला बरं नाही वाटत. त्यावेळेला त्याला मानसिक सपोर्ट करणं खूप गरजेचं आहे. माझा माझ्या वाईफला खूप सपोर्ट आहे ह्या बाबतीत. त्याला मी ह्या गोष्टीमुळं कधीच मी फरक जाणवू दिला नाही किंवा मला पडतही नाही आहे. पण समाजाच्या दृष्टीने विचार करता प्रत्येकजण तिला टोमणे मारू नये आणि तिचं मनोबल मनोधैर्य खचू नये, तिला मानसिक काही आणि आजार होऊ नये किंवा त्याचा स्ट्रेस घेऊन तिला दुसरा काहीतरी आजार उद्भवू नये. फ्रस्ट्रेशन होतं, माणूस एखाद्या सिच्युएशनमध्ये असं जातो की तेच तेच विचार करून मग ते खूप कठीण होतं. समजू शकताय मला काय म्हणायचं आहे ते. अशा परिस्थितीमध्ये तिला जे मनोबल आहे तिचं मानसिक सपोर्ट करणं, तिच्या पाठीशी उभं राहणं हे खूप गरजेचं आहे. कोणाचा तरी सपोर्ट असणं ह्या पेशंटांना खूप गरजेचं आहे, नाहीतर परिस्थिती खूप गंभीर होऊ शकते. आणखी समाजाचं काय तुम्हाला सांगू, समाज फक्त बोलण्यासाठी असतो. तुमचं चांगलं हो वाईट हो त्यांना फक्त बोलायचं असतं, कमेंट पास करायचे असतात. पण त्या माणसावरती काय गुजरते किंवा त्याच्या मनावरती त्या गोष्टीचा काय परिणाम होतो याचा विचार का सहसा कोणी करत नाही. मग अशा लोकांच्यासाठी म्हणून हा उपचार चालू आहे. बाकी डॉक्टरांना विचारलं मी याचा काही प्रॉब्लेम आहे का त्यांच्या आयुष्यात, तिच्या म्हणजे जसं वय वाढेल तसं याच्यामुळे काही आजार होऊ शकतात का, तर त्यांचं स्पष्ट मत आहे हा फक्त रंगद्रव्य निर्माण करणाऱ्या पेशी वारत मारतायत त्याच्या म्हणजे शरीरातल्या, त्याच्यामुळे तुमचा बाकीचा काही प्रॉब्लेम होऊ शकत नाही. प्रॉब्लेम काय आहे, समाज बोलतोय हा मेन प्रॉब्लेम आहे. तर हा जर समाज तुम्हाला बोलू नये असं वाटत असेल किंवा त्याच्यामुळे तुमच्या मनावर काय परिणाम होत असेल तर तुम्ही नक्की ट्रीटमेंट करून घ्या. स्त्रियांचं कसं असतं, आमच्या पुरुषांचं एक गोष्ट आहे, आहे ते आहे, आम्ही निडर असतो, समाजाशी काय घेणं देणं नसतं बऱ्याच लोकांना. हे मला उठलंय उठलंय काय प्रॉब्लेम नाही, काही नाही, मी मला प्रॉब्लेम नाही, तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे, हे आमचं असतं. पण स्त्रियांचं असं नसतं. स्त्रिया मानसिकदृष्ट्या हतबल असतात, त्या प्रत्येक छोट्या ना छोट्या गोष्टींचं मनाला लावून घेतात, आणखीन मग परिणाम कधी कधी गंभीर होऊ शकतात. तर याच्यावरती आता एक महिना झाला ट्रीटमेंट चालू आहे. आता आम्ही चालू आहे त्या संदर्भात काही ब्लड टेस्ट दिलेत त्या करून घ्यायला. त्याच्यानंतर मला वाटतं दहा अकरा तारखेला परत त्यांच्याकडे व्हिजिट आहे. पूर्ण ते नैसर्गिकरित्या कव्हर करून घेणार आहेत. त्याच्यावरती काही मलम वगैरे दिले नाही तर होमिओपॅथी म्हणजे ते त्यांचे काहीतरी वनस्पती गोळे आहेत त्यांनी जे दिले आहेत त्याच्यामुळं फरक पडायला लागला आहे, बराचसा फरक पडायला लागला आहे. त्याच्यामुळं आता जसं दिवस वाढतील किंवा जसं फरक पडेल तसं मी व्हिडिओमध्ये सांगत जाईन. मग जेणेकरून आता जे व्हिडिओ बघताय त्यांच्या कुटुंबामध्ये कोणी असं असेल, त्यांना प्रॉब्लेम असेल तर त्यांना मदत होईल आणि ह्या व्हिडिओद्वारे त्यांचं थोडंसं मनोबल स्थिरावेल किंवा त्यांचं मानसिकरित्या त्या खचणार नाहीत, कोणी असो, स्त्री असो पुरुष असो. तर येणाऱ्या व्हिडिओजमध्ये त्याचं काय इम्प्रूव्हमेंट होते त्या उपचाराचा किंवा त्याचा काय फायदा होतो की नाही या सर्व गोष्टी मी सांगणार आहे तुम्हाला. ते व्हिडिओ काय रोज येणार नाहीत, ते कधी ज्या दिवशी आपली ट्रीटमेंट असेल त्या दिवशीचा व्हिडिओ असणार आहेत. तर आता मी चालू निपाणीला तिला घेऊन, काही टेस्ट केल्यानंतर मग आम्ही येणार आहे. आज महाशिवरात्री आहे, त्याच्यामुळे हॉटेल बंद ठेवलं आहे, कारण हॉस्पिटलला बराचसा उशीर लागणार आहे आम्हाला तिकडे. नंबर वगैरे लावून कधी नंबर येईल, त्याच्यानंतर रिपोर्ट कधी येतील माहिती नाहीत. त्याच्यामुळे आता आपण निघूया निपाणीला. त्याच्यानंतर मी तिचा जो स्किनला जे प्रॉब्लेम आहे, जे उठलं ते पण त्याचा पण व्हिडिओ तुम्हाला दाखवतो. त्याच्यानंतर डॉक्टरांचं काय मत आहे त्या संदर्भात पण तुम्हाला मी नंतर अपडेट देतो.
मित्रांनो, मी ह्या डागाबद्दल बोलत होतो. आता हे इकडचं हे मावळतं आहे पूर्ण. आता हे जे इथं एकदम व्हाईट डाग दिसतोय त्या पद्धतीनं सर सगळीकडे होत होतं. हे आता कलर चेंज व्हायला लागला आहे हळूहळू याचा. हे पूर्ण म्हणजे बरंचसं हे कवर झालेलं आहे एका महिन्यामध्ये. त्यांनी सांगितलं होतं एक वर्ष लागू शकतो, दोन वर्ष लागू शकतात, पण फरक पडतोय तर ट्रीटमेंट करून घ्यायची. आता हे असं पसरत होतं बरंचसं, ते आता बऱ्यापैकी कवर झालं आहे. कारण हा जो कलर जो तुम्हाला दिसतोय आता आता एकदम पूर्ण रेडिशन या स्किनशी मिळता जुळता होतोय. तर हा पूर्ण व्हाईट होतं हे असं, याच्यापेक्षा पण एकदम डार्क व्हाईट होत होतं. तर हे आता कवर व्हायला लागलं आहे, त्याच्यामुळं आत्ता ट्रीटमेंट कवर करतो आहे. हे हातावरती पण हे थोडं थोडं उठत होतं. हे त्यांना मी सांगितलं होतं की हे कलर हे बरं हो नाही हो काही फरक पडत नाही, फक्त हे जे पसरायचं चालू आहे ते बंद व्हायला पाहिजे. पण ते बोलले ते पसरायचं बंद होणारच, बाकी जो मेन याचं कारण आहे किंवा आजार आहे याचं आत मुळातूनच आपण याला कवर करायचं आहे. त्यामुळे स्किनवरती लावायला एखादा मलम वगैरे त्यांनी काहीच दिलेला नाही आहे. आणि हे याच्या चेहऱ्यावरती जे इथं उठलं होतं तर ह्या एवढासा एकदम बारीकसा असं टिकलीसारखा इथे स्पॉट होता, तिथून आता एवढं पसरलं आहे. आणि आता परत ट्रीटमेंट चालू केल्यानंतर हे परत आणि मावळते, म्हणजे हळूहळू हे कमी यायला सुरुवात झाली. आता हे ते एकदम साईडला बघितलात इथे तर हा स्किनचा कलर परत घ्यायला लागले ते. हे जे व्हाईट पट्टा दिसतोय तो परत स्किनसारखा व्हायला लागला आहे, पण बरंचसं तरीसुद्धा हे पूर्ण व्हाईट व्हाईट आहे. हे पूर्ण कवर होते का नाही किंवा हे ट्रीटमेंट काम करते का नाही हे तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओमध्ये कळेलच.
तर आता आम्ही निघालो निप्पाणीकडं. हा इथे एक चेकपोस्ट आहे. आणखीन ही आहे, आता आम्ही एंटर करतोय ते कर्नाटकमध्ये. तर हे आता आपण निप्पाणीमध्ये आलो आहे. आता इथं आपल्याला किती वेळ लागतोय ते बघूयात. ब्लड टेस्ट मे बी जे भरपूर दिले स्पेशल, त्याच्यामध्ये ब्लड टेस्ट पण आहेत, त्याच्यामुळं शक्यता आहे की संध्याकाळी पाच ते सहा वाजता रिपोर्ट मिळतील. पण बाकी सोनोग्राफी पण एक आहे, तिला जास्त वेळ लागेल का नाही ते पण माहिती नाही. तर आता फायनली आपण पोहोचलो इकडे लॅबोरेटरीला.
तिकडे रक्त वगैरे दिलं आहे, त्या पाच वाजता रिपोर्ट न्यायला सांगितलं आहे. तोपर्यंत आता सोनोग्राफी सेंटरमध्ये आलो आहे. इथे आता यांचा रिपोर्ट किती वाजता येतो बघूया. त्याच्यानंतर इथे थांबायचं काही परत घरी जायचं आहे. सोनोग्राफीचा रिपोर्ट भेटला, ते आता एक वाजलेत. आज आमचा उपवास, त्याच्यामुळं आम्ही उपवासाचेच काहीतरी खातो. आणि हा शिवांश आपला त्यानं मागवले इडली, एकच पीस इडली मागवली कारण तो खात नाही, वेस्टेज करतो. कारण खाल्ली तर परत अजून एक द्यायचं त्याला, म्हणून एकच मागवले सध्या. तर आता आम्ही घरी निघणार आहोत. दुपारचे दोन वाजलेत, मला परत पाच वाजता जायचं आहे आपल्याला रिपोर्ट आणण्यासाठी. तर हा आता फॅमिलीने व्हिडिओ केले होते शिवांशनं आणि वाईफने.
आंबा.
फणस एक आला आहे तो काढायसाठी, आणखीन शेवग्याच्या शेंगा. याच्यामधले फणस एक काढायचा आहे, तो पिकलेला आहे. आणि आमटीसाठी संध्याकाळच्या जे शेवग्याचं झाड आहे आपलं आहे, ते शेवग्याच्या शेंगा पण थोड्याफार काढायच्या आहेत. पावणे पाच पाच वाजता मी परत निपाणीला जाईन, रिपोर्ट घेऊन येणार, त्याच्यानंतर बघू. तर मित्रांनो पाच वाजले तर मी निघालो आहे परत आणि निपाणीसाठी. हा आता बानगेचा वडा आहे, ते किती वाजता येतो मला माहिती नाही. तर हा आपला ब्लड टेस्टचा रिपोर्ट मिळाला आहे. आता इथून मी थोडासा बाजार पण करायचा निपाणीतनं आणि मग जाणार परत घरी. आज हॉटेल बंदच राहणार आहे कारण आता इथेच पावणे सहा वाजलेत. बाजार वगैरे झाल्यानंतर मी निघालो परत आपल्या राज्यामध्ये म्हणजे महाराष्ट्रामध्ये. ही कर्नाटकच्या हद्दीमध्ये आहे आणि ही बाँड्री आपली, ही पास केल्यानंतर आपण महाराष्ट्रामध्ये येतो. रात्रीचे पावणे दहा वाजले तर आज हॉटेल बंद आहे. जसं की तुम्हाला माहिती आहे, मी आलो होतो सकाळी. आपण हे चेअर्स वगैरे खाली टाकून आपण हे स्वच्छता वगैरे केल्यानंतर हे खाली वगैरे ठेवलं होतं, कारण जर लवकर आलो हॉस्पिटलमधून तर आपल्याला हॉटेल चालू करायचं होतं म्हणून. पण ब्लड रिपोर्ट मला पाच वाजता संध्याकाळी भेटले, त्याच्यामुळं लेट झाला, आणखीन मग हॉटेल चालू होऊ शकलं नाही. तर बाकी बरेच मंडळी बोलत आहेत, बोक्याला विचारतायत. तुम्हाला एक गोष्ट सांगतो, बोका गेले तीन दिवस झालो हॉटेलवरती आलेला नाही आहे. आता तो जातीनं बोका आहे आणि मांजराची जातीबद्दल ज्यांना माहिती आहे त्यांना माहिती असायला पाहिजे की तो बोका आता का नाही येते. हां, बोका तुम्ही म्हणाल की त्याचं काय झालं आहे का किंवा कोणी धरलं का किंवा काय, असं काही झालेलं नाही आहे. का तर त्याला आम्ही रोज संध्याकाळी जाताना खायला घालून जातो, ते प्लेट चकाचक असते. आणखीन दुसरी गोष्ट म्हणजे ही बोका हयात आहे, जिवंत आहे याचं उदाहरण. कारण हे फक्त आमचा बोकाच करतो. ज्यावेळी तो आतमध्ये येतो, आतमध्ये यायला त्याला दुसरीकडून वाट आहे, पण जाताना त्याला तिकडून जात नाही तो. हा जो पत्रा आहे तो वाकवून इकडूनच जातो तो प्रत्येक वेळी. आता आम्ही काल संध्याकाळी हे पूर्ण सरळ करून गेलो होतो, तर ते परत आणि वाकून गेलाय तो.
म्हणजे बोका येतो पण आमच्या नजरेला येत नाही आहे. नेमकं किती वाजता येतो काय येतो मला माहिती नाही. आता ज्या दिवशी तो अवेलेबल असेल त्या दिवशी त्याचा व्हिडिओ करेन. बाकी आता मला जायचं आहे घरी, त्याच्यानंतर अकरा वाजता परत मला जायचं आहे हमीदवाड्याला रात्रीचं आपली काजूकणी आणि मगज ते सॉरी काजूकणी आणि काजू पाकळी आणण्यासाठी. तर आता तिकडे गेल्यानंतर मी एवढ्या उशिरानं का जातो ते तुम्हाला सांगतो.
तर मित्रांनो, मी आता हॉटेलमधून आलो आहे घरी. आज आम्हा सर्वांचीच महाशिवरात्रीची एकादशी आहे. तरी वाईफनं सगळं आज नैवेद्याचं केलं आहे. आता नैवेद्याचं ताट आहे एकादशीसाठी. तर इथं वरीचा भात, वरीची तांदळाचीच भाकरी आहे, ही बटाट्याची भाजी आहे, त्याच्यानंतर दूध, ही बटाट्याची आमटी, आणखीन हे बटाट्याचे वेफर्स. साडे दहा वाजले तर मी आता निघालो आहे परत हमीदवाड्याला. फोन आला होता, काजू कणी आणि आपली काजू पाकळी एक पंधरा वीस मिनिटामध्ये तिथे येतील मेंबर घेऊन. तर मी आता चाललो आहे हमीदवाडा. हा आपला हमीदवाड्याला जायचा रोड, निपाणी मुरगुड रोडच आहे हा. हा इकडचा पेट्रोल पंप. आता इथे थोडा वेळ थांबावं लागेल मला, एक दहा पंधरा मिनटं. त्याच्यानंतर आमचा मेंबर आल्यानंतर त्यांच्याकडनं ते काजूकणी आणि काजू पाकळी घ्यायची आणि परत रिटर्न घरी जायचं आहे. हा इथून हमीदवाडा कारखान्याला ऊस जात आहेत. आता हा कारखाना मला वाटतं दोन तीन दिवस अजून चालू आहे, त्याच्यानंतर हा बंद होईल. ही आपली काजू पाकळी आणि काजूकणी रिसीव्ह केले. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ मी इथे संपवतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. आणखी व्हिडिओमध्ये नवीन असाल किंवा चॅनलवरती नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू उद्या एका नवीन vlogमध्ये. तोपर्यंत गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या, बाय बाय.